हिम्मत पेट्रोलियम येथील सूर्योदय गणेशोत्सव मंडळामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली येथे महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. 6 सप्टेंबर रोजी विसर्जनाचा दिवस असल्याने रविराज देशमुख यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह आणि कार्यकर्त्यांसह बाप्पाचे मोठ्या उत्साहात विसर्जन केले. यावेळी त्यांनी गणपती बाप्पाकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाला आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना केली. या भावपूर्ण वातावरणात मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता.
हा आमच्या राष्ट्र युवा संताचं परमपूज्य भैय्यूजी महाराजांच्या संकल्पनेतून बसलेला गणपती आहे आणि मी अमरावती जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीने मी तुम्हाला सांगतो आणि सर्व नागरिकांच्या सांगतो की गणपती बाप्पा हा सुखकर्ता आहे आणि दुःखहर्ता आहे आणि आपल्या शेतकरी बांधवासाठी खूप आनंदाच्या बातम्या हा गणपती बाप्पा आणणार आहे. लवकरच भारतीय जनता पार्टीचं सरकार शेतकरी बांधवांसाठी कर्जमुक्तीची संकल्पना साकार करणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना राबवल्या जाणार आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यात या गणपती बाप्पाच्या आगमनानं एक आनंद संचारलेला आहे, त्यांच्यात एक ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि ही ऊर्जा घेऊनच आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रचंड मताधिकाने विजयी होणार आहे, याची एक वाटचाल आहे. गणपती बाप्पा आम्हाला भारतीय जनता पार्टीला मोठं यश देणारच आहे, कारण खऱ्या अर्थाने एक भारतीय जनता पार्टी गणपती बाप्पाचे एक भक्त आहे. गणपती बाप्पांना एक विनंती करतो की या देशाचा पोशिंदा आणि आमचा शेतकरी बांधव याच्या जीवनात खऱ्या अर्थानं सुख समृद्धी येऊ दे. आणि आधीच आता नुकतंच आम्ही एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर फायनान्स कंपनीनं ओढून दिलं होतं आणि ते आम्ही परत मिळवून दिलं. तोही पर्व या गणपतीच्याच महापर्वावर झालेला आहे. गणपती बाप्पा मी हा एक सिग्नलच दिलेला आहे की भारतीय जनता पार्टी ही शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभी आहे आणि त्यांच्या भावी जीवनात एक यशस्वी वाटचाल होणार आहे आणि पुढचे दिवस शेतकऱ्यांचे अच्छे दिवस राहणार आहे. त्या याच्यातूनच या गणपती बाप्पाचं मोठं हे आम्हाला लाभलेलं आहे.